श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1453व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध नवमी, बुधवार, दिनांक 17 एप्रिल 2024. आजचा दिनविशेष म्हणजे आज श्री रामनवमी जयंती. उपदेशामृत संग्रह 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 3/6/1990 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दैवापेक्षा पौरुषत्वाला महत्त्व जास्त का दिलेले आहे या प्रश्नाचे परमपूज्य सद्गुरूंनी खुलासेवार उत्तर दिले. त्याचा पुढील भाग असा आहे. खरा परमार्थ कशाला म्हणावे? परमार्थ म्हणजे काय हेच सामान्य लोकांना समजत नाही. ते म्हणतात की त्याने अमुक महाराजांच्या पोथ्या इतक्या वेळा वाचल्या, इतकी पारायणे केली, इतके वर्ष जप केला, इतके सर्व देवासाठी केले, परंतु तरीही देव त्याच्यावर प्रसन्न होत नाही. त्या भक्ताला आम्ही सांगतो की हे सर्व तू तुझ्यासाठी केलेस, हे करून तू देवावर उपकार केलेस का? तुम्ही हे जे करता हे तुमच्या वैयक्तिक उन्नतीसाठी करता, कोणावरही उपकार करत नाही हे अगोदर समजून घ्या. जीवनात सुखदुःख ही आपणच निर्माण करून ठेवलेली असतात. पूर्वी केलेल्या कर्माची फळे आपण सुखदुःखाच्या रूपाने भोगीत असतो. जसे पूर्वी घेतलेले सावकाराचे कर्ज व्याजासह फेडावे लागते, तसाच हा प्रकार आहे हे समजावे. हा मनुष्य जन्म मिळण्या अगोदर अनेक जन्माचे दोष सोबत आलेले असतात. ते नाहीसे केल्याशिवाय व अडथळे बाजूला केल्याशिवाय पुढे जाता येत नाही आणि हे फक्त मनुष्य जन्मातच करता येते. इतर जन्मामध्ये म्हणजे इतर स्वरूपात करता येत नाही. दुसरं म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला मनुष्य जन्मच मिळेल ह्याची खात्री नाही. या जीवनात तुम्ही कसे वागता, कोणत्या प्रकारची कामं करता त्याच्यावर पुढचे जन्म अवलंबून असतात. तुमच्यावर कृपा करताना आम्ही हे सर्व तपासून पाहतो. तुमची कामं करण्याची तयारी, तुमची मानसिक व शारीरिक क्षमता तपासतो आणि नंतरच कृपा करतो. दैव हे सुखदुःखाची भावना दाखवते, परंतु आणखीन त्याचे पुढे पुरुषार्थ आहेत.
जर पुरुषार्थ असेल तर दैवाचे काहीही चालत नाही. पुरुषार्थ म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा होय. काही लोक संकटाच्या वेळी ज्योतिषांच्या मागे लागतात. तो म्हणतो अमुक ग्रह आडवा आहे, तमुक ग्रह वक्री आहे, म्हणून काम होत नाही. या गोष्टीला जास्त महत्त्व देऊ नका. तुम्ही तुमची चिकाटी कायम ठेवा, प्रयत्न करीत राहा, यश निश्चित मिळेल. तुम्ही दुःख दूर करून सुखात व आनंदात राहण्याचा प्रयत्न करा व यश मिळवा. जर कायम दुःखात राहिलात व दुःख सहन करीत करीत दुःखातच मेलात तर पुढचा जन्म कशाचा येईल याचा विचार करा. असा विचार करणे ही त्यावर कडी आहे. जर दुःखी अंतःकरणाने व मनात दुःख ठेवून तुम्ही मेलात तर तुम्हाला पुढचा जन्मही दुःखी माणसाचाच मिळेल. कारण जशी शेवटी उराशी इच्छा तसा पुढचा जन्म हा न्याय आहे. आपण जो परमार्थ करतो तो योग्य की अयोग्य हे तपासायला पाहिजे. दौंडकडे जाताना सारोळा, अकोळनेर ही स्टेशने लागली पाहिजेत, परंतु जर दौंडकडे जाताना राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव ही स्टेशनं लागली तर समजावे की आपली रेल्वे चुकली, आपण चुकीच्या मार्गाने चाललेलो आहोत हे नक्की. परमार्थ करताना मन दुःखी होते की सुखी होते? मनाला आनंद मिळतो का नाही? मन सावध होते की नाही? कोणत्याही संकटाची अगोदर सूचना मन देते की नाही? मनाचे भय कमी होते की नाही? निर्णय शक्तीत वाढ होते की नाही? कोणत्याही गोष्टीचा सारासार विचार करून पक्का निर्णय व निश्चय करता येतो की नाही? हे सर्व परमार्थ मार्गावरचे टप्पे आहेत. कितीही मोठा व कठीण प्रसंग आला तरी त्याला ताबडतोब शारीरिक व मानसिक तयारीने तोंड द्यायला तयार होणे ह्याला दैवावर मात केली असे म्हणावे. दैवावर मात करणे म्हणजे लुनावर बसून स्टेशनवर जाणे नव्हे. तुम्ही रोज येता, दर्शन घेता, दोन शब्द ऐकण्यासाठी एक तास बसता, ही तुमची चिकाटी आहे. परंतु रोज येणारा भक्त 8 दिवस आलाच नाही व घरी पाहुणे आले होते किंवा आमची ही म्हणाली की ती मैत्रिणीकडे जाऊन येते तोपर्यंत घरी बसून मुले सांभाळा, ही न येण्याची कारणे नाहीत. तुमची चिकाटी कमी पडते, तुमचा विश्वास कमी पडतो. जर तुम्ही 8 दिवस शाळेत गेला नाहीत तर अभ्यास बुडतो, तो अभ्यास पुन्हा घेतला जात नाही व जो अभ्यास बुडला तो कायम बुडतो व तो खाडा शेवटपर्यंत भरला जाऊ शकत नाही.
परमार्थ ही सोपी गोष्ट नाही, परंतु अशक्यही नाही. मी तुम्हाला माझ्या मागे यायला सांगतो, माझ्या पुढे जायला सांगत नाही. माझा हात धरून मागे या. आमच्याशी सतत अनुसंधान ठेवा व कायम सहवास घ्या. परमार्थ शिकण्यासाठी सहवासाची नितांत गरज आहे. परमार्थ करतो ही माझ्या जीवनाची खाजगी बाब आहे. मी माझ्या वैयक्तिक उन्नतीसाठी करतो व मी माझ्या कर्तव्य बुद्धीने समजून उमजून करतो. इतरांना ह्यात दखल द्यायचे कारण नाही असे तुमचे विचार पाहिजेत. तुम्ही आमच्या विचारांशी सतत अनुसंधान ठेवावे, चिकाटी कायम टिकवावी. मला ह्याशिवाय दुसरे काही माहिती नाही अशी दृढ श्रद्धा असली पाहिजे. आमच्या सहवासात येऊन तुम्ही आतापर्यंतचे जीवन कसे जगलात व ह्यापेक्षा किती चांगले व आनंदात जगता येईल ते शिका. पुष्कळ लोक रिकामटेकडे असतात, त्यांना वेळ कसा घालवावा ह्याची माहिती नसते. वेळ घालवण्यासाठी दिवसभर कॅरम खेळतात, पत्ते खेळतात किंवा शेजाऱ्याकडे जाऊन गप्पा मारतील. मनुष्य सुखी केव्हा असतो? जेव्हा तो झोपेत असतो. झोपेत त्याला सुखदुःखाची भावना नसते. झोपेत सर्व विसरले जाते. त्यावेळी तो पूर्णतः दुःखापासून मुक्त असतो. ह्या चरणांजवळ, ह्या सहवासात तुमचा वेळ किती आनंदात जातो हे लक्षात येत नाही. तुम्हाला ह्या चरणांचा फायदा मिळाला आहे. तुम्हाला तुमचे उर्वरित जीवन सुव्यवस्थित व आनंदात घालवता आले पाहिजे हे शिकणे ही खरी कमाल आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणांच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.